आज shivajayanti आहे,
लाल टाका पाहिजे, लाल टाका.
एक एक नाही मध्ये गोल
तर मस्तपैकी बाणायचं चाललंय. आता हार्य बनवून घ्यायचं. आज
मध्ये टाकायला पाहिजे.
हम्म, खाली टाका पाहिजे.
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला आणि त्यांच्या आज महाराष्ट्रात, भारतात हे shivajayanti केली जाते.
जाऊ द्या.
त्याचप्रमाणे आज आम्ही आमच्या वाड्यावर
सुई काढ ना लगेच.
हे जयंतीचा कार्यक्रम करतोय. तर पांडा, बानाय, किसन चालले आता आमचं उरकून घ्यायचं. तर रात्री फोटो आणलाय आणि आता फोटोला हार लावून आता अभिवादन करून घ्यायचंय.
ते केलं का तुम्ही?
तर अनेक त्यांनी किल्ले जिंकलं, त्यांनी पहिला किल्ला जिंकलेला तोरणा, वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून तोरण बांधलं. त्याच किल्ल्यावरती ह्या वर्षी मी गेलो होतो. तर जवळच त्यांची पहिली राजधानी असलेला राजगड किल्ला पण आहे भोर तालुक्यात. आणि त्यांनी म्हणजे स्वराज्याची शपथ घेतली होती भोर तालुक्यामध्ये रायरेश्वरला. तर सागरचं पण आता चाललंय जरा नटायचं. सागर काय आज
शिवाजी महाराजांचा फोटो बघ.
फोटो बघायचा ना, shivajayanti आहे सागर. मग किसन काय
चालेल ना वहिनी, माझं हे काही.
होय
हम्म.
बानाय काय कार्यक्रम आहे?
हा, शिवाजी महाराजांचा जन्मदिवस.
होय साजरा करतोय आम्ही.
हा
खर तर छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचं राजा येतं आणि रयतेचं राजा येतं. शेतकऱ्याच्या बाजीच्या देठाला पण कुणी हात नाही लावला पाहिजे अशी त्यांची शिकवण होती.
जा, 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 पाठवू पुढं.
त्यांच्या रयतेमध्ये अनेक मावळे वीर सुरू होऊन गेलं. तर आपल्या पुढच्या पिढीला शिवाजी महाराज काय आहेत आणि ते कसं होते आणि त्यांनी काय केलं हे कळायला पाहिजे. तेच हे काम चाललंय आमचं. वय पांढरा हा काय आज मारुती?
मग काय
जयंती आहे शिवाजी महाराज.
होय काही एक टायमाला आमचा वाडा वाट चाललेला असतो किंवा मग गडबडीत काय आम्हाला जमत नाही. तर ह्या वर्षी वाडा आपला बसल्या जागेवर तर सर्वजणांचं ठरलं, किसन, पांडा, बानाय, अर्चना सर्वजणांचं. आणि आपल्या पुढच्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराज हे कळलं पाहिजे, त्यांचा इतिहास काय होता आणि त्यांनी किती संघर्ष केला. त्यांचं वडील शहाजीराजे भोसले हे म्हणजे मोगलांकडं चाकरीच होतं, परत त्यांच्या पोटी जन्म घेतला शिवरायांनी आणि त्यांनी स्वतः स्वराज्य स्थापना केली.
ते होतं म्हणून तर आपण म्हणजे आज दिवस आहे म्हणजे आहेत आपलं.
हा ना,
त्यांच्यामुळं तर आपलं समजा व्यवस्थित आहे, नाही तर मग काय.
काकू पण आल्या.
लावायचं बाबा.
हम्म, दावा. चला.
पोरात नीट उभा राहा ना. लावा
घ्या आता.
थोडं घ्यायचं थोडं
एक फुल ठेवायचं.
येतोय तुझं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आपल्या महिलांना सन्मान होता आणि ते प्रत्येक महिलाचा आदर करायचे.
पहिल्या दिवशी राजे दरबारे आलं वंशाला असं खेतरी, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चालला मंदिरी केली आरास नाना मी परी, नाव घाली ते दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. नाव घाली ते दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजिला घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुंटावडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायानो सुंटावडा वाटा जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला सोंगार आले तानाजी मामा शालार, बाळ शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. बाळ शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावून आली, जे प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावून लाळा कानी कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाबाई पोटी जलमला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो जो.
आठव्या दिवशी आनंद मोठा आल सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवीत पाटा जुबाळा जुजू रे जुजू. हाती तलवार फिरवीत पाटा जुबाळा जुजू रे जुजू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जाश्या गुंपिल्या मोत्याच्या तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजू रे जुजू. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजू रे जुजू. दहाव्या दिवशी करोनी साज निळ्या घोड्यावर रेशमी जिन. फोटो काढावा वरती बसून जुबाळा जुजू रे जुजू. फोटो काढावा वरती बसून जुबाळा जुजू रे जुजू. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून बाळाला झाल्यात दंग. पाचव्या हत्यारी राजाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू. पाचव्या हत्यारी राजाच्या संग जुबाळा जुजू रे जुजू. बाराव्या दिवशी लावून केळी केली आरास बोलला माळी. नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जुजू. नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जुजू. तेराव्या दिवशी चला मंदिरी पाना बांधून रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा जुजू रे जुजू. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा जुजू रे जुजू. चौदाव्या दिवशी लावून ध्वजा समद्या मराठ्यात जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दखनचा राजा जुबाळा जुजू रे जुजू. बाळ शिवाजी दखनचा राजा जुबाळा जुजू रे जुजू. पंधराव्या दिवशी नौबत वाज बाळ अंबरीत करीत साज. संग सेनापती लक्सरी फौज जुबाळा जुजू रे जुजू. संग सेनापती लक्सरी फौज जुबाळा जुजू रे जुजू. सोळाव्या दिवशी सोळावा केला रामदास संग विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाना गाईला जुबाळा जुजू रे जुजू. धन्य शिवाजीचा पाना गाईला जुबाळा जुजू रे जुजू.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मेंढर बी आता हारीला गेल्या तय आणि माझा चाललाय स्वयंपाक, तर ते बी जरा गावात गेल्या तय. ते म्हणलं आजच्याला आपण शिकरण आणि चपात्या बनवू. दाजे येत मेंढराच्या मोर. मी पण जरा आता हरभऱ्याची डाळ भिजाय घातली होती, तर त्याचा मस्त असा डाळ कांदा बनवणार आहे. कांदा आता घेतलाय परतून मस्त असा तेल टाकून डाळ टाकायची त्याच्यात. आता चालली माझी बी तयारी. अजून पीठ मळायचंय गव्हाचं. कांदा मस्त असा भाजून घेतलाय आता मी. ही डाळ भिजाय घातली होती लवकरच, आता त्याच्यात टाकून घेते. आलं वाटतं बरंच लांब गेलत काय
गेलो होतो त्या नाक्यावर,
नाक्या वय पार तिथं त्या दुकानात नाही भेटली का?
त्या दुकानात नाही भेटली.
तरी म्हणलं एवढाच टाइम कस काय.
मेंढर सोडली ना हरीला.
मेंढ्या हे काय चरत्यात या मेंढ्या बी जवळ चरत्यात, कारण झाड पाला असल्यामुळे बरं आहे.
सागर पहिलंच केळ घेतलं, म्हणलं शिकरण करावं आज जरा.
मग काय बरं झालं.
हम्म भारी केळी,
कशी भेटली केळी? कशी डझन?
पन्नास रुपये डझन.
हा ना, तरी कमी काय काय ठिकाणी साठ आहे.
हम्म सागरने एक तर पळावलं.
माझं चाललाय स्वयंपाक अजून. माझं काय डाळ कांदा घातलाय शिजायला, आता शिजाय बी नाही अजून, निम्मा अर्ध राहिले त्याचं बी टाकायचं त्यात मीठ मसाला.
ऊन लागते रे मला, जरा सावली करायला पाहिजे ना.
सावली करायची होती पण ते काय झालं काय उलट इकडं तिकडं बघाल तर कढई भाजी करावली दुसऱ्या कामाने.
हम्म
म्हणलं आधी याला शिजाय टाकावं मग बघावं सावली. पण अजून पीठ मळायचंय गावात.
डाळ मस्त बाकी चाललाय ना.
हा चाललंय ना. आता त्याला व्हायचं शिकरण बनवायचं म्हणलं सुक काहीतरी बनवायला लागतंय.
हम्म त्यामुळे मग आधी तयारी केली ना,
हा
तोंडी लावाय मस्त बाकी होईल ना.
हा मग तोंडी लावाय काहीतरी लागतच पिठलं, हे असं सुक बटाट्याचं म्हणा, डाळ कांदा.
किसांनी पण आता मेंढर चांगले चारून आणले, नाश्ता केला.
मग चारू आणली म्हणजे मग काय होत, निहार येत मेंढरून निहार.
हा
हा येळाच्या बी नाही करीत ना आता बाय थोडा उशीर झाला तरी काय नाही, पाणी प्यात्यात मग दणकून.
हा ना, आज shivajayanti पण होती नाही,
मग काय
तो कार्यक्रम उरकून घेतला.
झाला का डाळ कांदा बनाय?
झालं आता काय, आता त्याला उतरायचंय आता खाली. दूध लवकरच तापून घेतलं होतं. आता दुधात काय साखर टाकायची, आपण केळी टाकायच्या त्याच्यावर.
मस्त बाकी बाणाने डाळ कांदा पण आता बनवलाय. आता जरा सावली पण जरा बनवून घेतली, ऊन लागतंय.
सावली केल्या बरं वाटतंय. लय म्हणे.
मेंढर पण आता हारे करून आणले, ते उभे राहिले ते
हा मग काय,
झाडाखाली बसले ते. बाणायचं चाललंय आता शिकरान बनवायचा बेत.
सकाळी दूध तापावलं या. आता चांगलं अर्धा लिटरच्या पुढं दूध घेतलंय मी, त्यात साखर टाकून घेणार आहे. बाळा हान त्या बोकड बोकड हान पाणी प्यायला हे करीत. साखरला कागद फाटला की साधाळली जरा. आता जसं गोड हवं त्या मापाने मी साखर टाकणार आहे. आता तवर साखर इगरत झाकण ठेवून जरा केळी कापून घेते. पीठ मळून घेतलं. केळी लय मस्त आहेत, मोठी मोठी.
हा
चित्री केळी आहेत.
हा चित्री केळी.
चित्री असल्यावर गोड. आता मस्त अशी त्याच पाताळ काप करून घेते. आता अर्धा डझन केळ मी त्याच मस्त असं चकल्या काढून घेतल्या पाडून, आणि साखर बी चांगली इगरावून घेतली. आता आता त्यात टाकून घेते दुधात. दूध आधी मी तापून घेतलेलं आहे, दूध तापूनच घ्यायला लागतं शिकरण बनवायचं म्हणल्यावर.
आता यात येलदोड्याची पावडर असते तरी जमलं असतं, पण आता नाही.
सकारात्मक.
हा.
मग किसन आल्या का मिठ्या चोरून?
हम्म आल्या.
सावली गेली ती बरं झालं ना.
हम्म
येतो तिकडे फोटो उन्हामध्ये होता, तर आता सावलीला आणून ठेवला इकडं.
यांच्यासारखे ताकद कोणालाच नाही. शिवाजी महाराज तेच नाही, व्यक्तीने इगत ताकद नाही लावली, ताकद नाही दावली बरी इगत दावली त्यांनी.
ताकद नाही, व्यक्तीने लढलं शिवराया. हा ना, ते गले में काम आहे ना. हा ना, आता चपात्या घ्यायची ना करून
हा. मस्त भिजलाय पिठाचा उंडा.
मस्त पैकी बाणाच्या. आता या चपात्या चालली नाही.
एक ताई आलती का बाई
हा कुठं भेटले तुला?
हा आली होती.
तिथं रोडला?
गेली वाटत म्हणजे शिवरायांचं दर्शन घेऊन, शिवाजी महाराजांचं.
होय.
त्यांनी खाया बी आणलेला ना.
अर्चना कर भांडी आता. काय होईल जेवण दे माझी. मग आता का ना ते संभाजीचा आपण पिक्चर बघितला, त्याच्यात कसं बिचारायला म्हणजे किती त्याने जीवाचा विचारच नाही ना केला, डायरेक्ट जीवच दिला ना का तिथं.
हा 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 तर बापू जरा गावाला गेला होता आणि बापू आता आला तर बापू आता दर्शन घेतोय. बाणाय उरकलं का?
झालं की बसायचं.
बसायचं ना. चल अर्चना वाढ, चल अर्चना.
हा
मग
चाललंय.
झाली ना जयंती आज?
झाले ना, झाले.
हा
लवायचं हरवलं ना.
हरवलं.
मस्त पैकी डाळ कांदा पण बनवलाय. एक नंबर शिकरण झाले अगदी.
मस्त झालंय, मस्त झालंय.
shivajayanti तिला शिवाजी जेवाय आलं बिराडा.
हा, मग काय,
हा? आपण तुमचं नाव अं, कुणी ठेवलं शिवाजी?
आई वडिलांनी, चार माणसांनी.
मामाला तरी काय करतंय नाव ठेवलं नाही मामा, आई वडिलांनी ठेवलंय.
हम्म.
ब- भारी नाव ठेवलं आपण.
मग पहिले नावच ठेवायची चांगली देवाची.